नमस्कार मंडळी, मसुराच्या डाळीची आमटी करते. त्यासाठी तेल तापत ठेवून त्यात राई टाकली आहे. राई तडतडायला लागली आहे. थोडासा हिंग घालते. हिंग घालून त्यात मी आधीच कढीपत्ता घालणार आहे. गॅस बारीक केला आहे मी. थोडीशी हळद, अगदी किंचितसं तिखट आणि हा चिंचेचा कोळ मी फोडणीत घालणार आहे. याला छान उकळी यायला लागली की मग आपण त्यात डाळ टाकणार आहोत. याला छान उकळी आली. आता ही शिजवून घेतलेली डाळ मी त्यात घालते. आता यात मिरचीचे तुकडे टाकणार आहे, चवीनुसार मीठ, थोडेसे टोमॅटोचे तुकडे आणि हा गूळ घालणार आहे मी स्वादासाठी आणि एकदा हलवून घेणार आहे. किंचितसं मी गोडा मसाला घालते. परत एकदा हलवून घेणार आहे. याला छान उकळी यायला लागली आहे. आता मी यात कोथिंबीर आणि खोबऱ्याचं मिश्रण घालणार आहे. परत एकदा हलवून घेणार आहे छान. आमटीला खूप छान उकळी आली की गॅस बारीक करून तिला छान व्यवस्थित उकळू द्यायचं आहे, कारण ती जर व्यवस्थित उकळली तर त्यात सगळे मसाले आणि आपण जे सगळं टाकलं ते व्यवस्थित लागतं आणि चवीला आमटी छान लागते. त्यामुळे तिला एकदा मोठ्या गॅसवर उकळी आणल्यानंतर गॅस बारीक करून अगदी व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. ही बघा किती सुंदर दिसते आमटी. तर मंडळी, मसुराच्या डाळीची आमटी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.